तुम्हाला कधी असं वाटतंय का की तुम्ही खूप प्रयत्न करता वर्तमान स्थिती बदलण्यासाठी, समस्येतून बाहेर येण्यासाठी, मग ते मेडिटेशन असेल, व्हिज्युअलायझेशन असेल, अफर्मेशन असतील किंवा इतर हिलिंग मॉडॅलिटीज असतील, पण तरीही तात्पुरता फरक दिसतो आणि काही दिवसानंतर आयुष्यात समस्यांचे पॅटर्न रिपीट होत राहतात. आपण आपल्या भूतकाळावर, आपले जे चाइल्डहूड trauma आहे त्यावर देखील काम करतो, पण तरीही हवा तसा बदल होत नाही. आपण आपल्या प्रेझेंटवर काम केलंय, आपण आपल्या भूतकाळावर काम केलंय, पण तरीही समस्या सुरूच आहे. मग आपल्याला प्रश्न पडतो, या समस्यांचं मूळ कारण काय? हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी Dr Datta Datir या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, काही लोकांना विनाकारण भीती वाटत राहते. काही अशा शारीरिक तक्रारी असतात की सर्व रिपोर्ट नॉर्मल असतात, अनेक डॉक्टर बदललेले असतात, पण तरीही त्या सुरू राहतात. पैसा येत राहतो पण तो हातात टिकत नाही. नातेसंबंध सतत बिघडत राहतात. आपण सर्व परीने प्रयत्न करत असतो यात बदल करण्यासाठी, पण काही दिवसानंतर या गोष्टी रिपीट होत राहतात. मित्रांनो, सगळं करूनही जर यात बदल होत नसेल तर याचे उत्तर असू शकते तुमच्या कौटुंबिक इतिहासामध्ये. आपल्या पूर्वजांनी अनुभवले जे मानसिक आघात आहे, त्यांनी न सोडवलेला जो मानसिक गुंता आहे, यामध्ये याचे कारण असू शकते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण जे दुःख अनुभवतो त्याची सुरुवात आपल्यापासून झालेली नसते, तर ती झालेली असते आपल्या आईवडिलांपासून, आपल्या आजी आजोबांपासून आणि त्यांच्याही अगोदरच्या पिढ्यांपासून. जे मानसिक आघात, जे दुःख त्यांनी रिझॉल्व्ह केलेले नसते, ते भावनांच्या स्वरूपामध्ये, शारीरिक तक्रारींच्या स्वरूपामध्ये किंवा आयुष्याच्या विविध क्षेत्रातील समस्यांच्या द्वारे आपल्याकडे येत राहते. याला सायकोलॉजीमध्ये transgenerational trauma असे म्हणतात, म्हणजे पिढ्यांमधून आलेला मानसिक आघात. जर आपल्या अगोदरच्या पिढ्यांमध्ये अपमृत्यू झालेला असेल, कमी वयामध्ये मृत्यू झालेला असेल, अचानक मृत्यू झालेला असेल किंवा मृत्यूचे कारणच कळले नसेल, गर्भपात झालेले असतील, जन्मानंतर मृत्यू झालेला असेल, घटस्फोट झालेले असतील, अनेक विवाह झालेले असतील, शारीरिक अत्याचार, मानसिक अत्याचार, आर्थिक फसवणूक किंवा आर्थिक शोषण, इतर प्रकारची फसवणूक असेल, अशा प्रकारच्या मानसिक आघाताच्या वेळी व्यक्त न केलेल्या भावना, लपून ठेवलेले दुःख हे पुढच्या पिढ्यांमध्ये जीन्सच्या माध्यमातून, आजूबाजूच्या भावनिक वातावरणातून किंवा पॅरेंटिंगच्या माध्यमातून पुढच्या पिढ्यांमध्ये ट्रान्सफर होतात. प्रत्येक कुटुंबात पहा काही अलिखित नियम असतात. आहे त्या परिस्थितीमध्ये ॲडजस्ट करायचं, मोठ्यांसमोर बोलायचं नाही, मोठ्यांना प्रतिप्रश्न करायचे नाही, रडणं म्हणजे कमजोरी आहे. आणि मुलं या गोष्टी आजूबाजूच्या वातावरणातून शिकतात, त्यांना या गोष्टी शिकवाव्या लागत नाहीत. फ्रेंच सायकोथेरपिस्ट ॲने झुझेनबर्गर यांनी आपल्या अँसेस्टर सिंड्रोम या पुस्तकामध्ये सांगितलं आहे की कधीकधी आपण आपलं आयुष्य जगत नाही, तर आपण आपल्या पूर्वजांचे अपूर्ण आयुष्य जगत असतो. तुम्ही बघितलं असेल की काही कुटुंबामध्ये आत्महत्या, घटस्फोट हे रिपीट होत राहतात. त्याच वयामध्ये अपघात होत राहतात, त्याच वयामध्ये आजार येत राहतात, अगदी त्याच वयामध्ये काहींना मृत्यू देखील येत राहतो. हे सगळं कशामुळे होतं? तर फॅमिली सिस्टीममध्ये या घडलेल्या अगोदरच्या गोष्टी असतात, जे अनरिझॉल्व राहिलेले असतात, त्याकडं आपलं लक्ष वेधलं जातं. कधीकधी आपण पाहतो की आजोबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप आर्थिक नुकसान सहन केलेलं असतं. मग पुढे नातवाकडे पैसा येत राहतो, पण पैशांबाबत सतत एक काळजी, भीती वाटत राहते. एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या पुरुषाकडून स्त्रीला खूप त्रास झालेला असतो आणि ती स्त्री सहन करत राहते, तो राग व्यक्त करत नाही. पण पुढच्या पिढीमध्ये नकळतपणे स्त्रीकडून पुरुषाप्रती राग व्यक्त केला जातो किंवा ती स्त्री पुरुषावर अविश्वास दाखवते. लहान मूल हे पूर्णपणे डिपेंडंट असतं आपल्या आईवडिलांवर. पण जर आईवडीलच दुःखी असतील, इमोशनली अनस्टेबल असतील, तर मुलाला सुरक्षित वाटत नाही. अशा वेळी ते विचार करू लागतं की मी आईसारखा किंवा वडिलांसारखाच होतो, म्हणजे त्यांच्यासारखं दुःख सहन करतो, म्हणजे माझं त्यांच्यावर प्रेम आहे असा त्याचा अर्थ होईल. पण हे ब्लाइंड लव असतं, विजडम लव नसतं. आणि मग मूल हे आईवडिलांसारखं सफर होत राहतं.
आईवडिलांनी जसे दुःख सहन केले, जशा समस्या सहन केल्यात, तशाच मूल हे सहन करत राहतं. मित्रांनो, आपण आपल्या पिढ्यांचे कंटिन्युएशन आहे. आपण इंडिव्हिज्युअल नाही, तर आपण आपल्या फॅमिली सिस्टीमचा एक भाग आहोत आणि त्यामुळेच आपण आपल्या वर्तमान काळातील समस्यांवर काम केलं, आपल्या चाइल्डहूड ट्रॉमावर काम केलं, तरीही समस्यांचे पॅटर्न सुरू राहतात. आणि जेव्हा आपण ट्रान्सजनरेशनल ट्रॉमावर काम करतो तेव्हा आपण सिस्टीमवर काम करतो आणि म्हणून या समस्यांचे पॅटर्न ब्रेक होतात. तर जेव्हा आपण आपल्या पूर्वजांचे ट्रॉमा फक्त ॲक्नॉलेज करतो तरी पॅटर्न ब्रेक व्हायला सुरुवात होते, कारण तेव्हा आपण आपल्या स्वतःच्या जागेवर उभं राहून त्यांचे मानसिक आघात, त्यांचे दुःख आपण त्यांना परत करत असतो, ते पण आदराने आणि प्रेमाने. मित्रांनो, transgenerational trauma म्हणजे पिढ्यांचे मानसिक आघात म्हणजे काही शाप नाही, उलट ती एक संधी आहे की कोणीतरी सिस्टीममध्ये कॉन्शियस व्हावं आणि हे हील करावं, आणि ते कोणीतरी म्हणजे तुम्ही आहात. तुमचं आयुष्य हे तुमचं आहे आणि ते कसं जगायचं हे तुम्ही ठरवणार आहात. आणि म्हणून आपण कॉन्शियस होऊन या ट्रॉमांना समजून घेऊन हे हील केले तर आपल्या जीवनातील बऱ्याचशा समस्या यामुळे सुटू शकतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी विजडम देऊन गेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.